आमदार रोहित पवार यांनी मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये अठ्ठावीस तारखेला झालेल्या आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघाताबद्दल काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यावर एक सखोल अभ्यास करून दोन दिवस त्यांनी एक प्रेझेंटेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याही वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की लोकांच्या मनातल्या शंका ह्या गेल्याच पाहिजेत आणि या ज्या शंका उपस्थित झालेल्या आहेत किंवा ज्याच्याबद्दल अनेक आक्षेप घेतले गेले आहेत त्याची सखोल चौकशी राज्य शासन करेल, केंद्र सरकार करेल. आणि मला वाटते मुख्यमंत्र्यांनी अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे.
नाही, पण त्यांनी दावा केलेला आहे की अं, लोढा यांना जे काही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं ते रद्द करण्यासंदर्भात.
आता वास्तविक रोहित पवारांना माझी विनंती आहे की त्यांचे चुलत्यांचा अपघात झालेला आहे, जसा त्यांना दुःख झाले त्यांच्यापेक्षा आम्हालाही जास्त झालेलं आहे, आम्हालाही त्याबद्दल काळजी आहे आणि आमच्याही मनामध्ये शंका आहे, ते आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्याकडे व्यक्त केलेलं आहे. परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आमच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टी आहेत, त्यामध्ये रोहित पवारांनी मला वाटते कृपया भाग घेऊ नये. त्यांनी अजित पवारांच्या अपघाताबाबत जी आता माहिती दिलेली आहे त्याचा ते पाठपुरावा करतायत, ते मला वाटतं एक त्यांचा पुतण्या म्हणून त्यांची अस्वस्थता मी समजू शकतो.